संभाजीनगर कारागृह उपमहानिरीक्षण कार्यालय अंतर्गत धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्याचा समावेश होता. त्यामुळे प्रशासकीय स्तरावर मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत होती. जेल रोड येथे झालेल्या कारागृह उपमहानिरीक्षणालय कार्यालयामुळे प्रशासकीय कामकाज करताना होणारी गैरसोय दूर होईल, अशी माहिती अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. जेल रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एका खासगी कॉम्प्लेक्समध्ये नाशिकच्या नवीन कारागृह उपमहानिरीक्षणालय कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी अमिताभ गुप्ता हे बोलत होते. या प्रसंगी नाशिक विभागाचे कारागृह उपनिरीक्षक यू टी पवार आणि नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक श्रीमती अरुणा मुनगुडकर उपस्थित होत्या. अमिताभ गुप्ता पुढे म्हणाले, सध्या संभाजीनगर येथूनच मुख्य कारभार सुरू राहणार आहे. संभाजीनगरचे डी I जी हेच नाशिक कार्यालयाचा कारभार बघणार असून तेच प्रमुख असणार आहेत. येत्या एक दोन महिन्यानंतर शासनाची मंजुरी मिळाल्यानंतर नाशिकच्या कार्यालयासाठी नवीन डी I जी मिळेल अशी अपेक्षा आहे. मध्यवर्ती कारागृहामध्ये आढळणाऱ्या मोबाईल विषयी माहिती देताना अमिताभ गुप्ता यांनी सांगितले, कारागृहात मोबाईल जामर बसवल्यामुळे आजूबाजूचे नागरिक पुरेशी रेंज मिळत नसल्याची तक्रार करतात. त्यामुळे संवादांमध्ये अडचण निर्माण होते. परिणामी मोबाईल जामर ही कल्पना फारशी उपयुक्त ठरत नाही. त्याऐवजी सीसीटीव्ही हाच एकमेव उत्तम पर्याय असल्याचे त्यांनी सांगितले. कारागृहात बायोमेट्रिक ही प्रणाली बसवली जाईल, त्यामुळे प्रशासनाला नियंत्रण ठेवताना मदत मिळेल, असे यावेळी त्यांनी नमूद केले.
आपल्याला माहित असेल की ह्या औरंगाबादच्या कार्यालय फार मोठा कार्यालय होता. त्याची हद्द आपला नांदेड पासून धुलिया, नंदुरबार पर्यंत होता आणि लोकाला, आमचे स्टाफला, बाकी लोक इतर गोष्टीसाठी त्याच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सोयीमध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून यावेळी जेव्हा आपला दोन हजार पद मंजूर झाला, त्या पदामध्ये आम्ही हे ऑफिस पण मंजूर करून घेतलेलं आहे. एकूण एक डी आय जी आणि त्याच्याबरोबर एकवीस लोक आहेत. जवळपास डी आय जी सोडून आणि त्याचे पी ए सोडून सगळ्याची पोस्टिंग, नेमणूक जे माझ्या हातातला होती ते सगळं मी केलेलं आहे. स्टाफ पण पण केलेले आहेत. एक तारीखपासून, आत्तापासून कार्यभार सुरू झालेला आहे आणि एक ते दोन महिन्यामध्ये हे कम्प्लीट, म्हणजे म्हणतो ना की काय, सगळ्या गोष्टी इथूनच कारभार चालणार आहेत, आत्तापासून पण चालणार आहेत. आणि मग जे काही डी आय जीची पॉवर असतात, फर्लो, पॅरोल आणि इतर गोष्टी ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आपल्या कॉन्स्टेबिलिटीची, हे सगळं ते नीटपणे होऊन जाणार आणि लोकांना सोयी होणार. सध्या तर आम्ही जे औरंगाबादचे D I G U T Pawar साहेब आहेत, त्यांना हे कारभार दिलेला आहे. शासनाला मी पत्रव्यवहार केलेला आहे. बहुतेक पुढच्या लॉटमध्ये आपला जेव्हा ते प्रमोशन होईल तेव्हा आपल्याला इकडचे डी आय जी भेटेल.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.